नमस्कार. सत्याला बघून देविका आणि निरुपा तर हादरूनच जातात. निरुपा मनात म्हणते, या फुलवालीने या पनवतीला एकदम भारीच बनवून ठेवला आहे, त्याचा लुकच चेंज केला एकदम. तेव्हा समोरून पंकज येतो आणि पंकज देखील सत्याकडे बघत राहतो आणि सुधाकर गायकवाड देखील सत्याकडे बघून म्हणतात, वा काय दिसतोय तू सत्या. तेव्हा सत्या म्हणतो, मग माझ्या बायकोने मला तयार केलंय, मग दिसणारच ना अगदी हिरोसारखा. मीरा खूपच खुश असते. तेव्हा निरुपा म्हणते, कितीही हिरो झाला, कितीही छान दिसायला लागला तरी ड्रायव्हर तो ड्रायव्हरच ना. माझ्या पंकजसारखा कुठे वेल एज्युकेटेड आहे, त्याच्या नखाची तरी सर येणार आहे का याला? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अगं निरुपा, आज आम्ही ड्रायव्हर आहोत म्हणून तुम्ही आहात. जर आमच्यासारख्या ड्रायव्हरांनी गाडी नाही चालवली तर तुला उन्हातून चालून चालून त्रास नाही का होणार? तेव्हा निरुपा लगेच नाक मुरडते. तेव्हा पंकज म्हणतो, ए पनवती, तुझी फालतूगिरी बंद करा. अरे तू कितीही जरी माझ्यासारखा बनण्याचा प्रयत्न केलास ना तरी तू माझ्यासारखा कधी होऊच शकत नाहीस. तेव्हा सत्या म्हणतो, अगदी बरोबर बोललास बाबड्या, आणि मी तुझ्यासारखा कधी होणारच नाही. तुझ्यासारखा फुसक्या मी कधी बापाला फसवून पळणारच नाही. मी कधी माझ्या लग्नातून देखील पळणार नाही. अरे तू फुसक्या आहेस, बापाला फसवून पळालास, बापाचे पैसे घेऊन पळालास, बापाला लुबाडलंस, एका मुलीचं आयुष्य खराब केलंस, दुसरी मुलगी तर तुला कंटाळून पळून गेली. अरे हट, अशी माझी अजिबात इच्छा नाही तुझ्यासारखं असं फुसकं बनायची. अरे मी बघ, मी जरी ड्रायव्हर असलो ना तरी ताट मानेने जगतो या जगात. अरे सगळे सत्यादादा म्हणून मला ओळखतात. मला जेवढा मान आहे ना तुला कोणच तेवढा मान देऊ शकत नाही. तेव्हा देविका म्हणते, ए सत्या, माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही हा, बास झालं. तेव्हा मीरा म्हणते, ए देविका, थोबाड बंद ठेव, माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही हा. पहिले तुझ्या नवऱ्याने चालू केलं होतं, तुझ्या नवऱ्याला समजाव, मग माझ्या नवऱ्याला बोल. आणि तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या नवऱ्याला बोलायची? अगं जरी तुम्ही शिकले सवरलेले असलाल ना तरी आमच्यासारखी माणुसकी नाही आहे तुमच्यात, त्यामुळे तुमची लायकीच ती शून्य विचार करण्याची, तुमची व्हॅल्यू शून्य आहे, शून्य, झिरो झिरो, मोठावाला झिरो. आता मात्र मीरा असं बोलल्यामुळे पंकज, देविका, निरुपा हादरून जातात. त्यांना त्यांची लायकीच कळते. त्यानंतर सुधाकर गायकवाड म्हणतात, अरे भांडू नका, कशाला भांडताय? अरे तुम्ही बाहेर जाताय ना, मग नका असं भांडण करू, जा बघू बाहेर. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप, आम्ही निघालोच होतो, हे सर्व काळ्या मांजरीसारखे तिघेही आडवे आले, काय करणार? मग थोडा वेळ घरात थांबलो, पुढे आमच्यावर कोणतं संकट येणार नाही. म्हणतात ना, काळी मांजर आडवी गेली की संकट येतं, म्हणून तिथेच थांबावं, पुढे जाऊ नये, म्हणून आम्ही घरात थांबलो. हे सर्व काळे मांजरीसारखे आहेत, काळे बोके. आता पंकज, निरुपा आणि देविकाला खूपच राग येतो. सत्याने त्या तिघांची चांगली जिरवलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.